आमदार साहेब, तुमच्या मदतीनं सत्यशील दादा शेरकर विघ्नहर कारखाना अतिशय आदर्शपणे चालवत आहेत. सर, आपण काय सांगाल?
ह्या कारखान्याची निर्मिती स्वर्गीय खासदार निवृत्तीशेठ शेरकर, त्याचबरोबर दत्तूआबा लेंडे, त्याचबरोबर आबा काळे, त्याचबरोबर वसंत पाटील काकडे, वल्लभशेठ बेनके, भीमाशेठ गडगे, आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव काळे या सर्वांनी तो स्थापन केलेला आहे. आणि हा शेतकऱ्यांची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची कामधेनू आहे आणि विघ्नहर कारखाना पुढं चांगल्या रीतीने सक्षमपणाने चालावा. आधीचं काय राजकारण तेव्हा तेव्हा पातळीवर ते घडलं असेल ते घडलं असेल, पण आता विघ्नहर कारखाना राजकारणाविरहित पुढे जावा या मताचा मी आहे आणि कारखानाचं हित जोपासलं तर शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल अशा पद्धतीची माझी भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे कार्य करायचं काम करू.
महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालाय.
अहो, महायुतीचा उमेदवार जाहीर करण्याचा अधिकार अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. तो येत्या 2 दिवसामध्ये जाहीर करेल. पण मी एवढंच सांगेल की उमेदवार अत्यंत सक्षम आहे आणि तो सक्षमरित्या पुढे जाईल.
ठरलाय, झालाय का?
हे बघा, सक्षम उमेदवार आहे, मी एवढंच सांगेल. जो निश्चित झालाय त्याची 2 दिवसात घोषणा होईल.
सर, उमेदवार घोषणा करायला एवढा वेळ लागतोय. आता कोल्हेंनी प्रचारामध्ये प्रचंड आघाडी मारलेली आहे. सर, कसं पाहता?
हे बघा, प्रचारामध्ये कुणी किती आघाडी मारली किंवा कोणाचा रीच कितपर्यंत खाली आहे याला महत्व असं आहे आणि निवडणुकीमध्ये जर तरचा विषय असतो आणि जनता जी आहे ना, जनता ही जनता जनार्दन आहे. जनता योग्य निर्णय घेईल आणि योग्य माणसाला निवडून देईल. निश्चितच विघ्नहर कारखान्याचा मी मनपूर्वक आभार मानतो तर त्यांनी गट वाईज शेतकरी मेळावे इथं आयोजित केलेले आहेत. आधी पण 2 मेळावे झाले, पण मला तिथं उपस्थित राहता आलं नाही. एक जो बेल्ल्याच्या एका ठिकाणी झाला, आमच्या घरात एक आपल्या सर्वांना कल्पना आहे की दुःखद निधन झाल्यामुळं त्या गडबडीत आणि त्या सुतकामध्ये असल्यामुळं तिथं काही जाऊ शकलो नाही. आणि दुसरा मेळावा झाला तेव्हा मी मुंबईला अधिवेशनाला होतो. यंदाच्या मेळाव्याला मला प्रशासनातल्या विघ्नहरच्या अधिकाऱ्यांनी आमंत्रित केलं आणि त्याच्यामुळं मी इथं आलोय. मी पण एक ऊस उत्पादक शेतकरी आहे. मी विघ्नहर कारखान्याचा सभासद आहे. पिंपळवंडीच्या माझी शेती आहे आणि तिथून मी ऊस कारखान्याला पाठवत असतो. असे गट मेळावे विघ्नहर कारखाने घेत आहेत. त्यांचा कार्यक्रम हा अत्यंत स्तुत्य आहे शेतकऱ्यांच्या प्रती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अवगत करणं, सध्याची परिस्थिती काय हे त्यांना निदर्शनास आणून देणं, त्याच्यातून ऊस उत्पादन वाढतंय याची माहिती त्यांना मिळवणं आणि ह्या गट मेळाव्याच्या माध्यमातून विघ्नहर कारखान्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे होतंय याचा मला आनंद आहे. शेवटी विघ्नहर कारखाना हा आपला सर्वांचा कारखाना आहे. जुन्नर आंबेगावचा जरी असला तरी मूळतः जुन्नरच्या शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, स्वर्गीय दत्तू आबा लेंडे असतील, त्याचबरोबर वसंत पाटील काकडे, वल्लभशेठ बेनके, भीमाशेठ गडगे या सर्वांनी मिळून अशा हा शिवाजीराव, स्वर्गीय शिवाजीराव काळे या सर्वांनी मिळून हा कारखाना स्थापन केला आणि हा शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून करत आहेत.
शिवाजीराव काळे.
आता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपला हा कारखाना चांगला परफॉर्म केला पाहिजे या मताचा मी आहे. या कारखाना जेव्हा जेव्हा जी जी मदत लागली तेव्हा चेअरमननी मला जे सांगितलं त्या दृष्टिकोनातून मी कार्यतत्परतेने ते कार्य करतच राहिलेलो आहे. मग त्यामध्ये पाण्याचं नियोजन असेल, त्याचबरोबर विघ्नहर कारखान्याकडे जाणारा रस्ता असेल. आता आम्ही एडीबीतून जवळपास 308 कोटीचा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय. विघ्नहर कारखान्याच्या समोर 4 लेन कॉन्क्रीटचा रोड करतोय, जेणेकरून आपल्या कारखान्याला मदत होईल. आम्ही शिरोली बुद्रुकमधले रस्ते केले सत्यशील दादांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता केला त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि अशा अनेक कामं आम्ही दोघे एकमेकाशी सल्ला मसलत करून भविष्यातही करत राहू. आता स्पर्धेच्या युगामध्ये कारखाना आपला हा एक नंबर तर आहेच, तांत्रिक क्षमतेचा एक नंबर तर आहेच, एक्सपान्शन होते याचाही आनंद आहेच. पण गेल्या 5 वर्षाची बाजारभाव जर पाहिला तर आपला बाजारभाव पण एक नंबर राहिला पाहिजे या मताचा मी आणि शेतकरी सगळेजण आहेत. आणि तो एक्सपान्शन होत असताना आपल्याकडं ऊस उत्पादक शेतकरी ऊस टाकण्यासाठी कारखाना जोपर्यंत एक नंबरचा भाव देणार नाही तोपर्यंत ऊस आपल्याकडं वाढणार नाही. म्हणून जसे आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षित करतोय, एक्सपान्शन करतोय, नूतनीकरण करतोय, त्याचबरोबर भाव पण हा एक वर्ष चांगला एक नंबरचा राहायला पाहिजे. मागच्या काही वर्षांमध्ये आपला बराचसा जुन्नर तालुक्यातला ऊस बाहेरच्या सहकारी साखर कारखान्याला, बाहेरच्या खाजगी कारखान्याला जातोय. यांना वळवणं हे आता त्याला किती वर्ष जाईल हे मला माहीत नाही, पण या सगळ्या गोष्टी आहेत. पण निश्चित प्रकारे विघ्नहर कारखाना ही जुन्नर तालुक्याची शान आहे आणि तो टिकला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण येता कामा नये आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे जावं या मताचा मी आणि माझे सर्व सहकारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहू.
तुमचे मित्र सत्यशील शेरकर आदर्शपणे कारखाना चालवत आहेत. तुमचं नेहमी मार्गदर्शन असतं. कारखान्याच्या कारभाराबद्दल काय सांगाल आपण?
हे बघा, सत्यशील दादांना, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांना सर्वच पक्षाच्या नेते मंडळांनी एकत्रित येऊन मदत केलेली आहे.
का तर ही संस्था आहे, शेतकऱ्यांची कामधेनू आहे, याच्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही आलं पाहिजे आणि राजकारणाविरहित ही संस्था चालली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्या विश्वासाने आम्ही दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्याला निवडून दिले, त्या विश्वासाला पात्र राहून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती चांगलं काम करावं हीच आमची अपेक्षा आहे.
लोकसभेच्या पूर्वसंध्येला असे मेळावे होत आहेत, कसं पाहता अशा मेळाव्यांकडे?
नाही, आता कसं आहे, शेतकऱ्यांच्या साठी हा मेळावा आहे आणि तो आयोजित केला आहे विघ्नहर कारखान्याने. आता राजकारण जरी काय असलं तरी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्रित राहू आणि विघ्नहर कारखाना हा चांगल्या दिशेने चालला पाहिजे. या राजकारणाच्या कचाट्यात तो आला नाही पाहिजे किंवा कारखान्यामध्ये कुठलं राजकारण आलं नाही आलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. लोकसभेची निवडणूक आता आहे, आता पुढे वर्षी लोकसभेची निवडणूक नसणार आहे, तेव्हाही हे गट मेळावे होतील आणि तेव्हाही हे मेळावे शेतकऱ्यांच्या हितासाठी चालू राहतील असा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू. डॉक्युमेंटरी अत्यंत सुंदर आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाशिवाय हा कारखाना चांगल्या दिशेने गेलं शक्य म्हणजे जाणं शक्य नव्हतं, या मताचा पण मी आहे. जसं रामकृष्ण मोरे साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व नेत्यांनी कारखान्याकडे चांगल्या पद्धतीचं लक्ष दिलं आहे आणि कारखाना अजूनही पुढे चालण्यासाठी या सगळ्या नेत्यांची आपल्याला परत गरज लागणार आहे. शेवटी आता राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा आहेत, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, आदरणीय पवार साहेब आपले सर्वांचे मार्गदर्शक आहेत. आणि म्हणून जसं चेअरमननी सांगितल्याप्रमाणे इतर शेतीच्या बाजारभावाबद्दल आपण गेल्या वर्षभर पाहतोय काय होतंय. ऊस पीक हा शाश्वत शेतीला अत्यंत शेतकऱ्यांना फायदा करून देणार आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकारची मदत ही कारखानदारीला ही 100% लागणारच आहे. केंद्र सरकारची लागणार आहे, राज्य सरकारची लागणार आहे. म्हणून या सगळ्या नेत्यांची, शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय वळसे पाटील, आदरणीय अजितदादा, या सगळ्यांचीच, बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सर्वांची मदतीची गरज आपल्या कारखानदारीला आहे आणि हा कारखाना या सगळ्यांचंच मार्गदर्शन घेऊन पुढे जाईल असं आम्ही सर्वजण एकत्रितपणे पुढे काम करूया.
साहेब, आपले जवळचे मित्र निलेश लंके आज शरद पवार गटात प्रवेश करणार अशा बातम्या येतात.
त्याच्याबद्दल मला काय माहीत नाहीये आणि माझा जुन्नर तालुका आहे, त्यांचा जिल्हाच वेगळा आहे. आता जो तो त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून काय निर्णय घेतो तो ते मी पाहिलेलंच आहे.
आपण सगळे पवार गटात, शरद अजितदादा पवार गटात एकत्र गेला होता, परंतु आता शरद पवार गटात जातो.
हा त्याचा विषय आहे ना, मी पण शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारा माणूस आहे. पवार साहेबही आमच्या बेनके परिवारावर प्रेम करणार आहे. मी त्या कुटुंबातला आहे. मला माझ्या तालुक्याच्या हितासाठी आणि जनतेच्या कामासाठी मला जे जे करता येईल ते मी करणार.
साहेब, तुम्ही पवार कुटुंबासोबत आहे आमच्या ध्यानात आहे. लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार लोकसभेचा जाहीर झाला आहे. महायुतीचा उमेदवार मात्र अद्याप सापडत नाही. चाचपणी चालू आहे. काय सर सांगाल?
हे बघा, महायुतीचा उमेदवार सांगण्या इतपत मी एकतर मोठा नाही. मी महायुतीचा एक छोटा घटक आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस येत्या काही दिवसामध्ये महायुतीचा उमेदवार निश्चित प्रकारे जाहीर करेल. पण मी एवढंच सांगतो, उमेदवार अत्यंत सक्षम आहे आणि सक्षमरित्या महायुतीचा उमेदवार या शिरूर लोकसभेमध्ये निवडून येईल असा मला विश्वास आहे.
कोल्हेंच्या उमेदवारी पुढे त्यांचा निभावं लागेल.
आता कोणाचा कोणापुढे निभावं लागेल हे जनता ठरवेल ना. जनता ठरवेल काय करायचं काय नाही. अमोल कोल्हे पण माझे मित्रच आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.